राज्यातील कोळी, हिंदू कोळी, तत्सम कोळी अशा नोंदी असलेल्या अर्जदारांना महादेव कोळी अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र शासनानं द्यावं अशी मागणी होती आहे. राज्यातील हिंदू कोळी, कोळी आणि तत्सम कोळी नोंदी असलेल्या अर्जदारांना कोळी महादेव डोंगर कोळी, कोळी मल्हार, कोळी ढोर यापैकी एखाद्या अनुसूचित जमातीचा दाखला शासनानं द्यावा. यासाठी गेली नऊ दिवस राज्यभर राज्यस्तरीय महाआंदोलन समितीकडून आंदोलन अनेक ठिकाणी कोळी समाज बांधवांकडून करण्यात येत असून मुंबईच्या आझाद मैदानात देखील या समाज बांधवांकडून आंदोलन करण्यात येत आहे. मुंबई marathi पत्रकार कक्षात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत रघुनाथ कोळी, उपाध्यक्ष कोकण विभाग राज्यस्तरीय महाआंदोलन समिती हे याविषयी बोलताना म्हणाले की शासनाने सात मार्च एकोणीसशे शहाण्णवचा शासन निर्णय आणि नियम दोन हजार तीन नुसार अर्जदारास नियमबाह्य नोंदी, कागदपत्रे, दस्तऐवज, इतर पुरावे मागू नये. तसेच कैलासवासी दाजीबा पाटील समितीच्या शिफारसी शासनानं अंमलबजावणी करून आम्हाला न्याय द्यावा आणि बेकायदेशीर अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समित्या बरखास्त करून कायद्यानुसार प्रमाणपत्र तपासणीचं काम विभागीय आयुक्त महसूल यांच्याकडे देण्याकरिता शासनानं प्रस्ताव पाठवावे अशी मागणी या पत्रकार परिषदेत रघुनाथ कोळी यांनी केली.
मी रघुनाथ कोळी, कोळी समाज बांधव आहे. तर आम्ही इथे नऊ दिवसापासून आंदोलन चालू आहे आमचं, हे उपोषणाचं आंदोलन आंदोलन चालू आहे नऊ दिवसापासून, तरी आमच्याकडे सरकार काय लक्ष देत नाही आहे. म्हणून आम्ही आज ही पत्रकार परिषद बोलावली आहे, जेणेकरून ह्या पत्रकार परिषदेच्या मार्फत तरी शासनाला निरोप जाईल की हे आमचे कोळी बांधव जे आहेत, जे ह्या मुंबईचे भूमिपुत्र आहेत आणि हे आंदोलन फक्त मुंबईत नाही आहे, पूर्ण maharashtra त छत्तीस जिल्ह्यात चालू आहे. तर हे ह्या पत्रकार परिषदेमार्फत शासनाने हे आमचं गाऱ्हाणं ऐकून घ्यावं हीच आमची विनंती आहे.
नेमकी मागणी काय?
काय महत्व?
आमची मागणी अशी आहे की आम्हाला एकोणीसशे पन्नासच्या स ज्याप्रमाणे संविधानाने आम्हाला एक आदिवासी जमातीचा दर्जा दिलेला आहे, पण ते आम्हाला आता सर्टिफिकेटच देत नाहीत, दाखले देत नाहीत अनुसूचित जमातीचे. आणि काही दिले समाजित दाखले दोन तीन असे काही मिळाले तरी ते एक आमची जात पडताळणी समिती जी आहे ते रद्द करतायत, अवैध करतात. आणि एक दोन हजार तीनचा जो निर्णय आहे, कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे आम्हाला जातीची नोंद द्यायची काही गरज नाही आहे. त्यांनी सांगितले तुम्ही जातीची नोंद किंवा रहिवासी दाखला द्यावा, त्या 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 जातीची नोंद किंवा रहिवासी दाखल्याप्रमाणे तुम्हाला जातीचा दाखला मिळेल. पण ह्यांनी ते दोन हजार तीनचा नियम बाजूला ठेवून आम्हाला सांगतात की नाही, तुमची जातीची नोंद नाही आहे, तुम्हाला दाखला आम्ही देऊ शकत नाही.
बरं, वेळ आला तर तुम्ही रस्त्यावरती उतरून आंदोलन करणार का?
जरूर. आता आम्ही आम्ही.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.